नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो Havaman Update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 9 ऑगस्ट रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा जर विचार केला, देशभराचा जो उत्तरेचा भाग असेल ह्या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सध्या पाहायलाच मिळतो. याचबरोबर दक्षिणचा भाग जर पाहिला तर दक्षिणेचे जे काही राज्य असतील, कर्नाटका असेल, याचबरोबर केरळ असेल, या भागामध्ये ही मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. ऑगस्ट महिन्याचा सरासरीचा आपण जर विचार केला, ऑगस्ट महिन्यामध्ये हा भरपूर प्रमाणामध्ये पाऊस हा संपूर्ण देशभरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. मग सध्याची स्थिती जर पाहिली, सध्या जवळपास 7% एवढा सरप्लस पाऊस आपल्याला सध्या पाहायला मिळतो. म्हणजे पाऊस हा सध्या ऑगस्ट महिन्यामध्ये जेवढा पडत असतो त्याच्यापेक्षा कमीच सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्याची वाऱ्याची स्थिती आणि अक्षरेषाचं जी स्थिती जर पाहिली, अक्षरेषा जी आहे ती हिमालयाच्या पायथ्यापासून थोडीशी दक्षिणाला सरकले. याचबरोबर पूर्व शिरा जो आहे, पूर्व शिराही हळूहळू दक्षिणेला सरकलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्याची स्थिती जर पाहिली, राज्य म्हणजे याच देशभरामध्ये याचबरोबर राज्यामध्ये कोणताही ॲक्टिव्ह सिस्टम सध्या आपल्याला पाहायला मिळत नाही. बंगालचं उपसागर असेल, अरबी समुद्र, हे दोन्ही समुद्र सध्या ॲक्टिव्ह आहेत, मात्र कोणताही सिस्टम सध्या आपल्याला पाहायला मिळत नाही. ज्यावेळेला गुजरात असेल, राजस्थान असेल या भागामध्ये एखादा सिस्टम तयार होतो, त्याच वेळेला बंगालच्या उपसागरामध्ये ह्या ठिकाणी सिस्टम तयार झाला, म्हणजेच जे अक्षरेषा आहे ती दक्षिणेला येते, त्यावेळेला राज्यात आपल्याला मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळत असतो. मात्र हा मुसळधार पाऊस जर पाहायला गेलं तर जवळपास 15 ऑगस्ट नंतर आपल्या राज्यामध्ये पाहायला मिळण्याची शक्यता, कारण की बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी एक हवेचं कमी दाब क्षेत्र म्हणजेच कमी दाब त्या ठिकाणी तयार होईल, एक सिस्टम तयार होणार आहे. या सिस्टमच्या प्रभावामुळे राज्यात 15 ऑगस्ट नंतर पावसाला चांगली सुरुवात होण्याची शक्यता आहे. सद्यस्थिती जर पाहिली, सध्या आज असेल, आज बहुतांश भागात चांगल्या पद्धतीने पाऊस पाहायला मिळाला. कोल्हापूर असेल, सांगलीचा वाळवा असेल, तासगाव असेल, याचबरोबर पलूस असेल, खानापूरचा काही भाग असेल, या भागात जोरदार स्वरूपात पाहायला मिळाला. विदर्भातील बहुतांश भाग, मराठवाड्यामध्येही बहुतांश भाग जे काही जिल्हे आहेत त्या ठिकाणी ठराविक वेळापुरता जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. मात्र इतरत्र जर विचार केला, इतरत्र फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळालं. मुंबईमध्येही एक काही अंशी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला, मात्र त्या ठिकाणी आपल्याला गरमीचा त्रास हा नागरिकांना सहन करायला लागण्याची शक्यता असते. याचबरोबर हे जे वातावरण आहे हे वातावरण अजून 1 ते 2 दिवस असंच राहणार आहे. त्याच्यानंतर राज्याचा जो दक्षिण भाग असेल, मराठवाड्याचा जो दक्षिण भाग असेल, धाराशिव, लातूर, नांदेड, बीड, परभणी, हिंगोली हाचा दक्षिण भाग, या भागात आपल्याला परवा दिवशी पाऊस चांगल्या पद्धतीचा पाहायला मिळण्याची शक्यता. राज्य मात्र हा पाऊस असेल तो सार्वत्रिक पद्धतीचा नसून विखुरलेल्या पद्धतीचा पाहायला मिळणार आहे. 15 ऑगस्ट नंतर जो पाऊस पडेल तो संपूर्ण राज्यभरामध्ये सार्वत्रिक पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे.
याचबरोबर सध्याची लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर आज रात्री सांगलीचा उत्तरेचा भाग असेल, याचबरोबर पश्चिमचा भाग असेल, या भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता. तसेच कराड, पाटण, दहिवडी, फलटण या भागामध्येही हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळतं. त्याचबरोबर कोल्हापूर असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्येही पावसाचे ढग पाहायला मिळतात. मात्र या ढगामध्ये अतिमुसळधार किंवा मुसळधार पाऊस नाही, फक्त तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता अधिक आहे. याचबरोबर पुण्याचा उत्तर भाग असेल, अहिल्यानगरमध्ये विखुरलेल्या स्वरूपामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळते, मात्र त्या ठिकाणी शक्यता आहे की पाऊस हा कमीच राहील. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, जळगाव दक्षिण भाग असेल, नाशिकचाही बहुतांश भाग असेल, या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भाचा अमरावती असेल, वर्धा असेल, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी मात्र काही अंशी आपल्याला आज रात्री पावसाची शक्यता आहे व काही विदर्भाचा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळतं. ह्या ढगामधून जो बाष्प आहे तो त्याला जास्त बळकटी नसल्यामुळे, कोणताही सिस्टम्स नसल्यामुळे पाऊस हा सध्या कमी पाहायला मिळत आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासात राज्यात पावसाचा जर विचार केला तर येणाऱ्या 24 तासामध्येही राज्यात पावसाचं वातावरण असेल ते ढगाळच राहणार आहे. मात्र काही अंशी काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा हलक्या व जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार. सर्वप्रथम पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्रातील जो अहिल्यानगरचा बहुतांश भाग असेल, ज्यात पारनेर, नगर, राहुरी या भागात आपल्याला 1 ते 2 ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर श्रीगोंदा, पाथर्डी, शेवगाव, नेवासा, श्रीरामपूर, अकोले, संगमनेर, कोपरगाव व राहुरीचा काही भाग असेल या भागामध्येही हलक्या स्वरूपात विखुरलेल्या पद्धतीचा काही वेळापुरता पाऊस आपल्याला पाहायला मिळणार. याचबरोबर पुण्याचा पाहिलं पौंड, वडगाव, लोणावळा, खंडाळा, जुन्नर, घोड, शिरूर हा उत्तरेचा भाग असेल व पश्चिमेचा भाग असेल या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल, फक्त तुरळक स्वरूपाचा. याचबरोबर दौंड, बारामती, इंदापूर, भोरचा काय भाग असेल, सासवडचा काय भाग असेल या भागात पाहिलं या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. पाऊस जर झाला तो फक्त एकदम हलक्या स्वरूपाचा राहील. याचबरोबर सोलापूरचा विचार केला, सोलापूरचा बहुतांश संपूर्ण जिल्हा असेल, याच्यामध्ये माळशिरस, पंढरपूर, बार्शी, सोलापूर, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, याचबरोबर करमाळा असेल, माढा असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. काही अंशी त्या ठिकाणी ड्राय वेदरही आपल्याला पाहायला मिळेल. काही ठिकाणी मात्र लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या जो हलक्या प्रमाणामध्ये पाहायला मिळू शकतो. याचबरोबर साताऱ्याचं पाहिलं, कोरेगाव, सातारा, वडूज, कराड व मेढा असेल, याचबरोबर वाईचा जो घाणमाता भाग असेल, पाटण असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर दहिवडी, फलटण, शिरवळचा जो उत्तरेचा भाग असेल या भागामध्ये मात्र ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्याचा विचार केला, जतचा आणि कवठे महांकाळचा बहुतांश भाग असेल त्या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. मात्र जो सांगली जिल्ह्याचा जो पश्चिमचा संपूर्ण भाग असेल म्हणजे मिरज, कवठे महांकाळचा पश्चिम भाग असेल, तासगाव असेल, आष्टा, खानापूर, वाळवा व शिराळाचा काय भाग असेल या भागामध्येही ढगाळ वातावरण राहणार आहे व हलक्या स्वरूपाचे पाऊस त्या ठिकाणी अपेक्षित आहे, जास्त जोरदार नाही. याचबरोबर कोल्हापूरचा जर विचार केला, कोल्हापूरचं शाहूवाडी, पन्हाळा, गगनबावडा, कागल असेल, याचबरोबर चंदगड असेल, गडहिंग्लज असेल या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल व काही ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर कोकणाचा जर विचार केला, कोकणाचा जो दक्षिण भाग असेल, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या भागामध्ये काही भागामध्ये जो समुद्र सपाटचा भाग असेल याच्यामध्ये हलका पाऊस राहील, जास्त जोरदार नाही. मात्र जो घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्ये आपल्याला 1 ते 2 ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. त्याही ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळतात. याचबरोबर रायगड असेल, ठाण्याचा बहुतांश भाग असेल, उल्हासनगर, मुरबाड, खालापूर, पेण, शहापूर, याबरोबर कल्याणचा भाग असेल या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. याचबरोबर ठाण्याचा जो उत्तरचा भाग असेल, भिवंडी असेल, याचबरोबर वाडा, वसई, जव्हार, मोखाड या भागामध्ये आपल्याला लाईट रेन पडण्याची दाट शक्यता आहे. मुंबई शहर असेल, याचबरोबर उपनगर असेल या भागामध्ये अधूनमधून एकदम लाईट रेन पडण्याची शक्यता. याचबरोबर खानदेशचा जर विचार केला, खानदेशमधील जळगाव असेल, नंदुरबार असेल आणि धुळे असेल या तिन्ही जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. काही ठिकाणी ड्राय वेदर राहणार आहे. पावसाची शक्यता एकदम त्या ठिकाणी कमी आहे. मात्र 15 तारखेनंतर त्या ठिकाणी चांगला पाऊस पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर नाशिकचा विचार केला, चांदवड असेल, सिन्नर असेल, येवला असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, कळवण, सरगना, पेठ, दिंडोरी, नाशिक, इगतपुरी हा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. नाशिकमध्येही जास्त पावसाची शक्यता नाही. याचबरोबर मराठवाड्याचा जर विचार केला, मराठवाड्याचा हिंगोली, परभणी आणि जालनाचा उत्तरेचा भाग हा जो पट्टा असेल म्हणजे कळमनुरी, बसमत, हिंगोली, जिंतूर, पाथरी, परतूर या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा 1 ते 2 ठिकाणी पाऊस पाहायला मिळेल. हाही पाऊस हा लाईटनिंग थंडरस्टॉर्म म्हणजे विजा कडकडाट राहणार आहे व जास्त वेळ राहणार नाही आहे, थोड्या वेळापुरताच पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा दक्षिण भाग असेल, जालना दक्षिण भाग, बीडचा माजलगाव, गेवराई, अंबेजोगाई, याचबरोबर परभणीचा गंगाखेड असेल, नांदेड संपूर्ण जिल्हा आणि लातूर संपूर्ण जिल्हा, याचबरोबर धाराशिवचा पारंडा, भूम, कळवण हा संपूर्ण भाग असेल या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता. मात्र त्याही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात एकदम लाईट रेन पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर धाराशिवचा विचार केला, धाराशिव उमरगा असेल, तुळजापूर असेल, उस्मानाबाद असेल या ठिकाणी मात्र 1 ते 2 ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो, जास्त वेळासाठी नाही, फक्त काही वेळापुरताच. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भातील बुलढाण्याचा जो दक्षिण भाग असेल, सिंदखेड राजा, लोणार, चिखली या भागात 1 ते 2 ठिकाणी जोरदार स्वरूपाचा. उत्तरेला मात्र जर पाहिलं मलकापूर, नांदुरा, जळगाव जामोद असेल, संग्रामपूर असेल या भागामध्ये ड्राय वेदर होऊ शकतं. तसेच अकोल्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यात ड्राय वेदर राहणार आहे. वाशिमचा पाहिला रिसोड, वाशिम, मालेगाव, मनोरा या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, मांगपिरोळ, कारंजा हा उत्तरेचा भाग असेल या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तसेच यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर, अमरावती असेल, वर्धा असेल हा जो पट्टा जर पाहिला या भागामध्ये ढगाळचं वातावरण राहणार आहे. पावसाची जशी आज परिस्थिती होती तशी उद्या मात्र त्या ठिकाणी राहणार नाही. बरोबर IMD म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर आपण पाहिलं तर येणाऱ्या 24 तासांत राज्याचा जो दक्षिण संपूर्ण भाग असेल या भागामध्ये येलो जारी केला. याचबरोबर उत्तरेचा संपूर्ण भाग असेल म्हणजे खानदेशचा संपूर्ण विभाग असेल, याच्यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, याचबरोबर बुलढाणा, मुंबई, ठाणे, पनवेल असेल, याचबरोबर रायगड असेल आणि सिंधुदुर्ग या भागात कोणताही अलर्ट नाही. मात्र काही ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी पाहायला मिळेल. हे जिल्हे व्यतिरिक्त संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण मराठवाडा असेल आणि संपूर्ण विदर्भ जे राहिले जिल्हे बाकी त्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट जारी केला आहे. हे होतं येणाऱ्या 24 तासात राज्याचा हवामान अपडेट. जर आतापर्यंत हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल ऑन नक्की करा. धन्यवाद.